मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आपला कालावधी अकरा महिन्यांनी वाढला. आता आपण प्रशिक्षणार्थी नाही तर कंत्राटी झालो. आता शंभर टक्के शासनाला आपल्याला परमनंट करावंच लागेल. हा घ्या पुरावा. किमान वेतननुसार आपला पहिला पगार किती मिळायला हवा हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या जाणून घेऊया. बघा, पहिला हे आपला कालावधी अकरा महिन्यांनी वाढला. बघा, सर्व मित्रांनी एकत्र येऊन कुठं निवेदन आहे, कुठं आझाद मैदान, कुठं मोर्चा काढून आपण या ठिकाणी शासनाला भाग पाडून आपला कालावधी सहा महिन्यांच्या ऐवजी तो अकरा महिन्यांनी वाढून घेतला. नुकतीच मुख्यमंत्री साहेबांनी याविषयी घोषणा केली व तसा जी आर देखील आला. आपला कालावधी या ठिकाणी अकरा महिन्याचा झाला म्हणजे आता आपण प्रशिक्षणार्थी नाही तर आपण आता कंत्राटी म्हणून गणले जाऊ. कारण यापूर्वीसुद्धा कंत्राटी कामगारांचा कालावधी हा अकरा महिन्यांचाच असायचा, तेव्हा आपण आता कंत्राटी म्हणून साहजिकच ओळखले जाऊ. आता शंभर टक्के शासनाला आपल्याला परमनंटच करावं लागेल, कारण यापूर्वीसुद्धा आत्ता नुकतं आरोग्य सेवेतील अठ्ठावीसशे कर्मचाऱ्यांना, कंत्राटी कामगारांना शासनाने कायम सेवेत सामावून घेतले. तसेच वस्ती शाळा शिक्षकांचा आदेशसुद्धा अकरा महिन्यांचे निघायचे, त्यांनासुद्धा शासनाने कायम केलं. तसेच अपंग युनिटवाले शिक्षक असो किंवा इतर कंत्राटी कामगार असो किंवा आश्रमशाळा असो, त्या ठिकाणी या कंत्राटी कामगाराचा शासनाने एवढंच नाही तर कोर्टाने सुद्धा कर्मचाऱ्यांची बाजू घेऊन शासनाला त्यांना कायम करावंच लागेल लागलं. म्हणून आत्तासुद्धा आपल्याला शासनाला कुठेतरी कायम करावेच लागेल. मग किमान वेतननुसार आपला पहिला पगार किती मिळायला हवा? जेव्हा आपण परमनंट होऊ तेव्हा तर आपल्याला बेसिक लागून पगार हा साठ सत्तर हजार मिळेलच, परंतु आजसुद्धा बघा, आजची ही बातमी आहे, मोठ्या शहरात मिळेल तीस हजार पाचशे वीस रुपये किमान वेतन. म्हणजेच आजच शासनाने डिक्लेअर केलेल्या किमान वेतननुसार आपल्याला आता कंत्राटी म्हणून कमीत कमी पहिला पगार तीस हजार पाचशे वीस, कुशल अकुशल म्हणजे बारावी वगैरे असतील तर अठ्ठावीस हजार तीनशे चाळीस रुपये आपल्याला मिळायला हवा. म्हणजेच मित्रांनो, आपला पगार आत्तासुद्धा तीस हजारपेक्षा जास्तच मिळायला हवा. तो दहा, आठ आणि सहा खूपच कमी आहे. तेव्हा शासनाने कुठेतरी दखल घेऊन आम्हाला या ठिकाणी नवीन कायद्यानुसार किमान वेतन तीस हजार पाचशे रुपये मिळावे हीच विनंती व तसेच आम्हाला सेवेत कायम सामावून घ्यावे ही सुद्धा विनंती. धन्यवाद मित्रांनो.